दुचाकींचे सुट्टे पार्ट विकत असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं शिये इथून वैभव माने या तरुणाला ताब्यात घेतलं. त्याच्याकडं सविस्तर चौकशी केल्यानंतर तो दुचाकी चोरटा असल्याचं निष्पन्न झालं. तसंच चोरीच्या दुचाकी शिये गावातील विहिरीत टाकल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी यंत्रणा लावून 4 दुचाकी विहिरीतून बाहेर काढल्या. Kolhapur शहर आणि परिसरातून दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. नुकत्याच पार पडलेल्या गुन्हे आढावा बैठकीत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी प्रभारी पोलीस अधिकाऱ्यांना चोरीचे गुन्हे उघडकीला आणण्याच्या सूचना केल्या होत्या. तसंच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला समांतर तपासाचे आदेश दिले आहेत. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी त्यांच्या विविध पथकांना सक्रिय केलंय. यापैकीच एका पथकातील हवालदार सुरेश पाटील यांना गोपनीय बातमीदाराकडून शिये इथं दुचाकीचे पार्ट विक्री होत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार संबंधित वैभव माने याचा सुरेश पाटील आणि पथकातील सहकाऱ्यांनी माग काढला. त्यानं चोरीच्या दुचाकींचे पार्ट विकल्याची तसंच घरात साठा केल्याची माहिती मिळाली.
काही आरोपींनी चोरलेल्या गाड्या ह्या शिये येथील विहिरीमध्ये टाकलेल्या आहेत आणि आरोपी नामे वैभव माने व दीपक पिसाळ सिसाळ यांना ताब्यात घेतले असता त्यांनी त्याबाबतची कबुली दिली. त्यांना दोन पंचासमक्ष आज रोजी गोताखोर यांच्या सहाय्याने विहिरीपाशी आणले असता त्यांच्याकडून विहिरीतून 4 गाड्या ह्या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. या गाड्या Kolhapur जिल्ह्यातील विविध पोलीस ठाणे हद्दीतून चोरल्याचे त्यांनी कबूल केलेले आहेत. इतरही काही गाड्या त्यांनी नदीत त्याचप्रमाणे दुसऱ्या विहिरीत देखील टाकल्याचे कबूल केले आहे. त्या ठिकाणावरून देखील गाडी ज्या दुचाकी आहेत त्या काढण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे.
त्यानुसार वैभव मानेला ताब्यात घेऊन चौकशी केल्यानंतर त्यानं Kolhapur शहरातील रुग्णालय, डीमार्ट, cpr परिसरातून 4 दुचाकी चोरीची कबुली दिली. तसंच या दुचाकींचे सुट्टे पार्ट विक्री करून दुचाकींचा सांगाडा शिये गावातील विहिरीत टाकल्याचं सांगितलं. त्यानंतर यंत्रणा गतिमान झाली. पोलिसांनी पाणबुडी आणि क्रेन जेसीबीच्या सहाय्यानं 4 दुचाकी विहिरीतून बाहेर काढल्या. या प्रकरणी वैभव माने याच्यासह त्याला मदत करणारा दीपक शिसाळ या दोघांना अटक करण्यात आली.